मला आनंद होतात. Maharashtra भूमीमध्ये मी एक शंभर कोटीचे श्रीमंत म्हणून बोलायला मला आनंद होतात. आम्ही मेहनत करून कमवलेले आहेत. गेले पंचेचाळीस वर्षापासून आम्ही धंदा करत आलेले आहेत. लहानपणापासून धंदा करतो. ते ट्रान्सपोर्ट असेल, कंपनी कॅन्टीन असेल, आम्ही एक भव्य दिव्य सर्वांच्या समोर थ्री स्टार हॉटेल बनवला. त्यावेळेस त्याची किंमत कमी होता, बारा करोड होता. आज त्याची किंमत नव्वद करोडच्या वर गेलेले आहेत. आम्ही आमच्याकडे ट्रान्सपोर्टचे बिझनेस आहे, जे दहा दहा लाखाची गाडी होता, आज गाडी पंचवीस ते तीस लाख रुपये झालेले आहेत. आम्ही जे बंगल्यामध्ये राहतो त्याचे दोन तीन चार करोडचे होता, आता दहा करोड झालेले आहेत. जे माझं ऑफिस आहे, बाकी आमचे रूम्स आहे, त्याची किंमत लाखो होता, ते करोडोमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे ते वाढलेले आहेत. मी खरं ते ते लोकांसमोर ठेवलेले आहेत आणि मला आनंद होतात. Maharashtra च्या पुण्यभूमीमध्ये हे काम करायला मला आनंद होतात. आज हजारो लोक, कमीत कमी सतराशे अठराशे लोक माझ्याकडे काम करतात. आम्ही लोकांना रोजगार देतो, ते पण आम्हाला आनंद आहे. आज येणाऱ्या दिवसमध्ये, येणाऱ्या महापालिकेमध्ये जास्तीत जास्त लोकांचे काम कसं व्हावा, आमची वीस पंचवीस वर्षाच्या कार्यकालामध्ये आम्ही चांगले मीनाताई ठाकरे जैसा हॉस्पिटलचे आम्ही निर्माण करून दिला, अहिल्याबाई होळकर जैसे एक भव्य सुंदर एक ए सी हॉल बनवून दिला. बाकी छोटं मोठं जे काम असेल आपल्याला नजरेसमोर आहे. माझ्या नेतृत्वाखाली एक भव्य दिव्य शनी मंदिरचा निर्माण केला. आज सिद्धिविनायक नंतर सर्व पक्ष जास्ती शनिवार येत असेल, सात ते आठ हजार लोक शनी मंदिरला येतात. ते आम्ही धार्मिक काम असेल, सामाजिक काम असेल, सार्वजनिक काम असेल, शैक्षणिक काम असेल, कल्चरल काम असेल, सांसारिक काम असेल, पुढे कुठल्याही कामामध्ये मी कमी पडत नाही. आजपर्यंत सर्व जनतेचे काम आपण केलेलं आहे. आम्ही कुठे करप्शन आपण केलेलं नाही आहे. आणि आम्हाला मेन मुद्दा आहे महापालिकेत कुठेतरी महापालिकेमध्ये करप्शन बंद व्हावा. आज आपल्याला माहिती आहे की आज दोन दोन पार्टी आहे, फक्त पैशावर Election लढतात, लोकांना दिशाभूल करतात पैसे देऊन. लोकांची जी इच्छा आहे त्याच्या खिलाफ ते लोक पैसे देऊन लोकांची वोट उभडण्याचे काम करतात. त्यासाठी लोक जागृत व्हावा, पैसा द्या, पैसा घ्या आणि योग्य व्यक्तीला योग्य वेळेला निवडून द्या. त्याच्यामध्ये कुठेतरी हे लोकांना आळा बसेल. म्हणजे पुढे कोणी असा पैशाची किंमत आता करोडो रुपयाची पैशाची खेळ चालू आहे. काय बोलतो तीन करोड, काय बोलतो चार करोड. त्याच्यामुळे मतदारांची मत स्कूल बसेस ट्रान्सपोर्ट आहे गेले चाळीस वर्षापासून, थ्री स्टार हॉटेल आहे, बाकी काही बिझनेस आहे आणि कंपनी मेंटेनन्स आहे, हाऊसकीपिंग्स आहे.
नक्कीच अण्णाजी, आपला आपला बिझनेस काय आहे?
आमची भरपूर देवाची कृपेने भरपूर काम आहे.
नाईन्टीन एटीला आम्ही एन एस यूचे प्रेसिडेंट म्हणून काम सुरुवात केला. नंतर मी Navi Mumbai जिल्हा युथ काँग्रेसचे अध्यक्ष झाला. नंतर Maharashtra प्रदेश सचिव झाला. नंतर Maharashtra प्रदेश काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी झाला. आम्ही काय काय जिल्ह्यामध्ये, भिवंडीसारख्या शहरमध्ये महापालिकेत प्रभारी म्हणून काम केलेले आहेत. आम्ही गेले पंचेचाळीस वर्षापासून काँग्रेसचे काम केलेले आहेत. आम्ही कुठल्याही पक्ष कधी बदललेला नाही आहे. काय लोक सहा सहा महिने बदल पक्ष बदलतात, तीन तीन महिने पक्ष बदलतात, ते धोरण आमच्याकडे नाही. आम्ही काँग्रेसचे एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहेत. त्याच्या पोत पावती आता पब्लिक आम्हाला देणार आहेत.
किती?
आणि दुसरा ओबीसी झाला म्हणून आम्ही दुसरा पंचवीस वर्षापासून आपण नगरसेवकचे कार्यकाल आपण केलेले आहेत.